एका मुलीची आई असलेली चोवीस वर्षांची केरळची विवाहित तरुणी रिक्षावाल्यासोबत गोव्यात पळून आल्याची माहिती मिळाल्यानंतर goa पोलिसांनी दोघांना बागा बीचवरील एका गेस्ट हाऊसमधून ताब्यात घेतले. या तरुणीनं नवऱ्याच्या घरातून तब्बल बारा लाखांचे दागिने घेऊन प्रियकरासोबत पळ काढला होता. कळंगूटमधील पर्यटक सुरक्षा police दलानं त्यांना बरोबर मुद्देमालासह शोधून केरळ पोलिसांच्या स्वाधीन केले. जगन नामक व्यक्तीची बायको बेपत्ता झाल्याची तक्रार बावीस एप्रिल रोजी केरळ पोलिसांमध्ये दाखल झाली होती. पोलिसांनी तिचा शोध घेतला असता ती गोव्याच्या दिशेनं आल्याचं तपासात आढळून आलं होतं. त्यानुसार केरळ पोलिसांनी goa पोलिसांना तिची माहिती दिली होती. या माहितीच्या आधारे goa पोलिसांनी सर्वत्र शोध सुरू केला होता. हा शोध चालू असताना कळंगूटचे पर्यटक police युनिटचे निरीक्षक जतीन पोतदार यांच्या पथकाला या जोडप्याचा सुगावा लागला. त्यांनी सापळा रचून बागातील एका गेस्ट हाऊसमधून त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली असता रिक्षावाल्यासोबत ती महिला पळून आल्याचं समोर आलं. विष्णू ए नावाचा हा संशयित अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्यावर केरळमध्ये अनेक गुन्हे नोंद झालेत. तो जगन्न यांच्या मुलीला शाळेत सोडायला जायचा. त्याचवेळी जगन्न यांच्या पत्नीशी त्याची ओळख झाली. हळूहळू ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. नंतर त्यांचा एकमेकांवर जीव जडला. याच प्रेमात आंधळ्या बनलेल्या या महिलेनं संसाराचा विचार न करता मुलीला घरात सोडून बारा लाखांची दागिने घेऊन पळ काढला होता, असं प्राथमिक तपासातून समोर आलंय. आता पुढील तपास केरळ police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.